गुजरातहून बंगळुरूच्या दिशेने जात असलेल्या जी जे शून्य सहा ए यू पन्नास त्र्याहत्तर या ट्रकच्या चालकाच्या अतिवेगाने आणि निष्काळजीपणामुळे झालेल्या साखळी अपघातात सीमा सुरक्षा दलातील जवान जागीच मरण पावला, तर त्याच ट्रकने आणखी एका अँब्युलन्सला धडक दिल्यामुळे अँब्युलन्स चालकाचा मृत्यू झाला. हा अपघात निडगुंडी शहरातील बस स्थानकासमोर आज झाला. मृत जवान मौनेश खुबप्पा राठोड वय पस्तीस हे बागलकोट जिल्ह्यातील कलगी तांडा येथील रहिवासी असून ते कालगी तांड्याहून निडगुंडी मार्गे बागलकोट शहरात जिल्ह्यातील आलूर तांड्याला पत्नी निर्मला हीस भेटून परत सैन्यात रुजू होण्यासाठी जात होते. निडगुंडी बस स्थानकाच्या समोर ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली, ज्यामुळे ते जागीच मरण पावले. ताळीकोटे वास्को बसलाही ट्रकने धडक दिली, पण बसमधील प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. नंतर उत्तर प्रदेशातील अँब्युलन्स नंबर यू पी त्र्याऐंशी ए टी एक्क्याऐंशी शून्य आठच्या धडक दिल्यामुळे ज्यात चालक रितेश कुमार वय पन्नास यांचा मृत्यू झाला. ट्रक चालकाच्या अतिवेग आणि निष्काळजीपणामुळे हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. निडगुंडी पोलिसांनी घटनास्थळी येऊन अपघातग्रस्त वाहनांना बाजूला हलवून वाहतूक सुरळीत केली. निडगुंडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.